छत्रीवाले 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 छत्रीवाले. अरे दाखवा हो, छत्री आहे काय? छत्री आणल्या का विकायले? अरे हो भाऊ, हा छत्री आणल्या विकेले छत्र्या. आता पावसाळा आहे ना हो, पावसाळ्यात छत्री आणि उन्हाळ्यात आपलं कुल्फी धंदा असते. हा कुल्फीची गाडी लावतो उन्हाळ्यात आपण. उन्हाळ्यात कुल्फी, पावसाळ्यात छत्री आणि पावसाळ्यात आपलं चना जोरही राहते, चना जोर गरम मसाला. अं, संध्याकाळी चना जोर राहते आणि सकाळी छत्रीचा धंदा लावून देतो. हो साहेब, आपलं सीझनवर धंदे आहे आपले. अरे मस्त आहे, मस्त आहे, बेस्ट काम आहे, एक नंबर आहे. मस्त चालते धंदा सीझनवर. सीझनवर धंदे एक नंबर चालतात भाऊ. चांगला आहे, चांगला आहे. दाखवा बरं छत्री, दाखवा एखादी. हां चांगली आहे ना? हां छत्री चांगली आहे ना? अं, केवढ्याची आहे? अं, पाचशे रुपयाची आहे भाऊ, पाचशे. अं, दहा वर्ष आरामात काढते ते, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही दहा वर्षापर्यंत. फक्त कसं जरा जपून वापरा जाऊ तिले. अं, ठीक आहे ना. आता आपल्याला काय हो, आता हे पावसाळ्या पावसाळ्याचं पाहिजे दोन एक महिने. आता तसा पावसाळा चार महिने राहते, पण दोन महिने पाणी येते. आता दोन महिने येऊन नाही राहिलं बा. काय बा, काय पाण्यानं केला राजो. पावसाळा कुठे आहे हो. आता एखाद्या वक्ती काय होते माहिती आहे काय, अचानक ठोक येते आणि घरात नाही छत्री. हा मग माणसाला छत्रीची याद येते. त्यासाठी म्हटलं एखादी घेऊन पुढे राहते म्हणून घेतली बा. बरं ठीक आहे, पाचशेची आहे काय? बरं बरं, काही हरकत नाही.
ओ my बाई, छत्रे आल्या का हो विकायले? अ भाऊ, छत्र्यावाले आहे का हो तुम्ही? छत्रे आणल्या का विकायले?
अरे हो बाई, छत्र्या आणल्या छत्र्या. घ्या ना छत्र्या. आता पावसाळा लागला ना, आता लेकराला शाळेत जायला छत्र्या पाहिजेत नाही, पाहिजेत नाहीत का तुम्हाला? हा छत्री तर पहिले लागते बाई, आता घेऊन घ्या छत्री. आणि त्या पोरीच्या छत्र्या बी आहेत माझ्याजवळ, डॉलच्या. हा घेऊन घ्या, पोरगी आहे ना तुम्हाला?
आ भाऊ, तुम्ही तर कुल्फीची गाडी लावत होता ना हो? आता छत्री बी आणली का विकायले? कुल्फीची गाडी काय बंद केली का मग?
बाई आता कुल्फी कोणी खात नाही ना, पावसाळा लागला तर. आता उन्हाळ्यात आपली कुल्फीची गाडी राहते, पावसाळ्यात छत्रीचा धंदा. आता जसं सीझन असलं तसं धंदा करतो आपण. हो छत्र्या आणल्या आता, पहा ना छत्र्या, पहा मस्त छत्र्या आहेत चांगल्या. हा पहा आता दिली आहे भाऊली. हो घ्या भाऊ, पैसे घ्या, जाऊ द्या मला.
अ, थांबा भाऊ, आम्ही कसं आमच्या गावात तर तुम्हाला माहिती आहे, आमच्या हंगामपुरात आम्ही एक एक नसतो घेत बा काही बी. आम्ही समध्या बाया मिळून घेत असतो काही बी. हा तर समध्या बायाला बोलावून आणतो मी आणि मग करतो भाव तुमच्या संग. अरे बापरे, छत्रीवाले काका आले काय? अ काका, छत्री आहे का तुमच्याजवळ? ते गर्लची आहे का गर्लची? डॉल असते त्याच्यावर पिंक कलरची.
अ बाई सगळ्याच छत्र्या आहेत माझ्याजवळ, गर्लचेही आहेत आणि बॉयचेही आहेत. अं, घे तरी कोणती पाहिजे? ती आईला आण बोलावून पहिले.
ओ my बाई, पिंकी आली काय? पिंकी, बरं झालं आली तू. जाय ती आईला आवाज दे आणि शांता काकूला आवाज दे बरं. शांता काकूला माझ्या छत्री आल्या म्हणा विकायला गावात. जाय दोघीले बोलावून घेऊन ये. हो थांबा थांबा काका, जाऊ नका, मी माझ्या आईला आणतो बोलावून, जाऊ नका.
बरं लय जणी आहे का बाई तुम्ही? हा लय जणी असाल तर त्या वट्यावर बसतो मग मी. आता या इथं काही उभा राहत नाही मी आता. लय लय जणी आहे का घेणार आहे?
आता मला काय माहित भाऊ कोण कोण घेते आणि कोण कोण नाही घेत. आता आमच्या इथे लय बाया हाव आम्ही. आता समजा बाया घेतल्या तर आहे बा. हा आता बायाला आणतो खरी बोलावून मी. अं, बसा तुम्ही त्या वट्यावर बसा. पाणी घेऊन का तुम्हाला? आणखीन लागली असेल तर पाणी मग जा.
अं, नाही पाणी नाही पाहिजे बाई मला. माझ्या संग आहे पाण्याची बाटली आहे माझ्या संग. तुम्ही आणा मग बाहेर बोलावून आणा तुम्ही.
हो जाऊ नका तुम्ही भाऊ हा. जाऊ नका, आणतो बाहेर बोलावून आणतो बातच मी. त्या पोरीच्या भरोशावर कुठे राहिले पुरती काय हे पोरगी काही खरी नाही.
चला जमलो गड्या. हा मग असं वाटून राहिलं गड्या या बाईच्या बोलण्यावरून की आज सगळा माल खपते वाटते या हंगामपुरात. हो आज सगळ्या छत्र्या जत्र वाटते मा ऐकले आता इथंच. अं, चला चांगला आहे दिवस पावला गड्या. चला महादेव पावला गड्या मला सोमवार आहे आजचा. चला चांगलं गिराईक भेटून गेलं. हा चांगलं दहा बारा बायाने कधी घेतले तर दहा बारा छत्र्या इकडे जातात माया. कशी बी पाच सहाशे रुपये मला नफा भेटून जाते. चला बसतो या वट्यावर.
आई मला घेऊन दे ते डॉलची छत्री, मला डॉलची छत्री पाहिजे. रुपाली छत्री नाहीये. मी आता काका पहिलेच म्हटलं होतं, विचार कधी छत्री नाहीये, मला पाहिजे ती छत्री. अव दोघी बी घ्या ना, दोघी बी घ्या. त्या काकाजवळ लय छत्र्या आहे, एक छत्री आहे काय? दोघी बी घ्या. दाखवा भाऊ, हे दोन्ही पोरीले छत्र्या दाखवा त्या भावलीच्या.
हो बाई ठीक आहे ना. हा, भावली आहे छत्र्या बी आमच्याजवळ. अं, कोणती पाहिजे? गुलाबी कलरची पाहिजे काय?
हो हो मला गुलाबी कलरच पाहिजे. हा मला बी तोच कलर पाहिजे काका, मला बी तोच कलर पाहिजे. आम्हाला दोघीला सारख्या सारखे द्या. अ, रुपाली आपण मस्त शाळेत जात जाऊ मग सारख्या सारख्या छत्र्या घेऊन. Same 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 same.
केवढ्याला एक छत्री दिली भाऊ? हां केवढ्या केवढ्या छत्री आहे आणि कपडा चांगला आहे त्याचा?
बाई पाचशेची आहे, पाचशेची. तुमच्या गावातला एक माणूस आत्ताच घेऊन गेला सायकलवाला. हा सायकलचं दुकान आहे की नाही त्या माणसाचं, आत्ताच घेऊन गेला पाचशे रुपयाची. अं, कोणती बी घ्या पाचशेचीच आहे. त्या पोरीची घ्या का साधी घ्या, पाचशेचीच आहे.
जरा जास्तच किंमत झाली ना भाऊ हे. हां बरोबर सांगा ना. आता एवढ्या बाया घेऊन राहिलो आम्ही, सगळ्याला छत्री घ्यायला लागते. हां, बरोबर लावा जरा, बरोबर लावा. पाचशे पाचशे काय काय एवढी थोडी महाग आहे छत्री. हां जास्तच भाव सांगून राहिले तुम्ही तर.
नाही नाही बाई एकच भाव आहे ना. हा कुठे जा तुम्ही, तुम्ही कुठे जा पाचशेच्या कमी भेटतच नाही.
असं नसते बापा. हां असं नसते. आता तुम्हाला द्या- विका लागते ना, आम्हाला घ्यायला लागते. अं, द्या घ्यायचे भाव सांग सांगता आम्ही सगळ्या बाया घेतो. आता आम्ही सगळ्या बाया घेऊ तर अजून काही समोरच्या बाया घेतीलच. मग असं नका बोलू तुम्ही एकच भाव एकच भाव एकच भाव धरून बसान तर कसं काय धंदा करसान? एक भाव नसते, भाव कमी जास्त करावंच लागते भाऊ. अं, बराबर सांगा. हां बराबर सांगा.
हो भाऊ बराबर सांगा बापा, लय झाले पाचशे पाचशे. अं, द्या घ्यायची गोष्ट करा जरा.
बाई मी विकासाठी आलो छत्र्या. हा विकासाठी छत्र्या आणल्या मी. द्या घ्यायचा एकच भाव आहे बा पाचशे रुपये. पटीन तर घ्या बा, नाही तर राहू द्या. आम्हाला घुमा फिरा लागते ना बाई. हा आता घरपोच तुम्ही आम्ही आणून तुम्हाला आणून देतो तर का आम्ही इथं पाच पन्नास रुपये शिल्लक घेणारच आहो. धंदा आहे आमचा.
कुठे गेला हा कुठे गेला छत्रीवाला कुठे गेला? माझ्या माणसाला फसून टाकलं, माझ्या माणसाला फसून टाकलं. हा पाचशे रुपयाला छत्री आहे का हे? पाचशे रुपयाला छत्री देऊन दिली, माणसाची जात पाहिली ना माग देऊन दिली छत्री.
अमाय काय झालं बा मंगला? हा काय झालं? एवढी काऊन एवढी काऊन बोंबलून राहिली तू? एवढी काऊन कल्ला हल्ला करून येऊन राहिली? आणि काय झालं? कोण फसवलं त्या माणसाले?
अव शांता अक्का, या छत्रीवाल्यानं फसवलं ना या या आपल्या पिंट्याच्या पप्पाले. हा हा, पाचशे रुपयाला छत्री देऊन दिली. तर तुम्हीच सांगा पाचशे रुपयाची छत्री आहे का हे? हा चौना ढो या छत्रीले.
अ बाई फसवलं नाही म्या काय? तुमचा माणूस काय लहान होता काय? पाच वर्षाचा पोरगा होता काय? त्या भाऊनं छत्री पाहिली आणि त्या भाऊला पसंत पडली म्हणून घेतली. एवढा मोठा माणूस आहे आणि तुम्ही आता आला कल्ला करत. मी छत्री वापस घेतली बाई, ते पहिलेच सांगून राहिलो. आणि या बाईला तीच सांगितली मी, पाचशे पाचशे रुपयाला छत्री आहे, घेसान देखा, नाही तर जाऊ द्या बा मला. माया फालतू धंदा पाडू नका तुम्ही, रोज पडून राहिला माया. तुमच्याच गावात मा टाइम खोटा होऊन राहिला.
असा कसा वापस घेत नाही, असा कसा वापस घेत नाही? आ आम्ही काय खोलून पाहिली का, वापरली काय छत्री? वापस तर घ्यास लागेल तुम्हाला. असं कसं काय वापस घेत नाही, वापस घेत नाही करून राहिले, धंदा घेऊन बसले ना तुम्ही. चला छत्री वापस घ्या आणि पाचशे रुपये द्या माई.
अरे बाई असा धंदा मी कधीच केला नाही काय? पहिले छत्री घेऊन जाता आणि मग वा- माणूस घेऊन जाते, मग बाई वापस आणते. काय लावलं हे? हा छत्रीच आहे ना ती, पाचशे रुपयाची छत्री आहे, कुठे जा तुम्ही पाचशे रुपये भेटेल तुम्हाला. काय बाई तुम्ही खरं तुम्हाला माहिती आहे का भाव काय चालू आहे सध्या मार्केटचे? तर त्या माणसाला बरोबर भाव माहिती आहे म्हणून त्या माणसाला भाव माझ्या संग केला नाही. बाई सातशे आणि आठशे रुपयाची छत्री विकतात म्हटलं लोक एवढी चांगली, ते तुम्हाला पाचशेला तरी दिली.
ओ मंगला जाऊ दे ना व, जाऊ दे. अजून आमचा भाव राहिला करायचा, जो आमचा भाव होईल त्या भावात आम्ही तुलाही बसून घेऊ.
काही गरज नाही, काही गरज नाही मंगला, छत्री वापस देऊन दे. काही गरज नाही कोणाच्या संग भाव करायची. आपण अलग छत्री घेऊन येऊ, तिकडे जाऊ आपण एखाद्या शहरात ते घेऊन येऊ छत्री. काही गरज नाही छत्री घ्यायची इथून.
अब कशी वे गंगा? हा कशी आता घेतली तर घेऊ दे ना तिले. आता आमच्या संग संग तिचाही फायदा होऊन जाईल. अं, तूही घेऊन घे छत्री एखादी पाहिजे असेल तुले तर.
आता पैसेवाला गोय लोकांची गोष्ट अलग राहते बाई. हा आम्ही काही धनवान शेटवान शेट शेट नाही येते सारखं. हा त्या त्यापाशी पैशाचा खजिना लागेल आहे. तुले काय आहे पाचशे रुपये काहीच वाटत नाही तुले. आमचा घामाचा पैसा आहे म्हटलं घामाचा. हा आम्हाला हाडाची काळा करावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागते म्हटलं, तेव्हा कुठं पाचशे रुपये दिसतात म्हटलं आम्हाला. ते सारखा हरामाचा पैसा नाही आहे आमचा.
हरामाचा कसा काय हरामाचा? म्या काय हरामपणा केला? कोणाचे गळे कापले हो म्या? हा हरामाचा म्हणून राहिली, कोणाचे गळे कापले मी?
जाऊ द्या ना माय शांताबाई, इथे कुठे झगडा करून राहिले. जाऊ द्या ना माय, माहिती आहे ना गंगाबाई कशी आहे तर तिथे कुठे भांडणच पाहिजेत.
नाही हो बबिता, ती बोलून कशी राहिली पाहिजे हरामाचा पैसा आहे म्हणते. हां आता आम्ही बी शेतकरी लोक आहे म्हटलं, कष्ट करतो, पीक काढतो शेतात, आणि ती बी शेतकऱ्याचीच बायको आहे, मी बी शेतकऱ्याचीच बायको आहे. हां मग अशी कशी काय बोलून राहिली ते? हरामाचा पैसा कुठून येते हो माझ्या घरी? हां कोणाचे गळे कापून राहिले आम्ही? कोणाच्या मानेवर आम्ही चाकू ठेवून पैसे आणून राहिलो? जाऊ दे ना शांताबाई, जाऊ दे ना, तुम्ही समजदार आहे ना, जाऊ दे. तुला काही नादी नका लागू ते गंगाबाईच्या. एवढं गंगाबाई डोक्यात जसा फरकच पडला वाटते. आठ दहा दिवस झाले अशीच करून राहिली, सगळे संग भांडणच करून राहिली. काय माहीत काय झालं तिले तर, काय भूत झपाटला का काय माहीत तिले. मला काढता येते ना मग भूत, भूतही काढता येते मला. हां झपाटला असेल तर बरोबर काढता येते मला भूत.
अ माय जाऊ द्या ना माय शांताबाई, जाऊ द्या बरं, नाही माझी नका लागू तिच्या, जाऊ दे. आपल्याला काय छत्री घ्यायची आणि चाललं जायचं खरी, जाऊ दे, बोलू दे तिले, आपण लक्षच नाही द्यायचं. कोणी किती बडबड करे आपण लक्ष देत नाही तर कोणी काय बडबड करणार आहे.
भाऊ बराबर सांगा बुवा द्या घ्यायची, आम्हाला काही टाईम नाही तू उभं राहिले. बराबर सांगा, अन् आम्हाला पटले भाव, आम्हाला पटले, तुम्हाला पटले तर आम्ही घेऊ, नाही तर राहिलं बाबा.
काय आहे इथे? कशाची केवढी गर्दी आहे? आणि हे काय आहे? काळ्या कोणत्या आहेत या? छत्री आहे का ही? अरे बापरे, छत्री पण आली का विकायला? केवढ्याची आहे छत्री? हे आला आता सोंग. पाचशे पाचशेची आहे बंदा, पाचशे पाचशेची कोणती बी घे. घेता का त्या पोरीसाठी? अरे बापरे, पाचशे पाचशेची ही काय सोन्याची छत्री आहे का? हा, सोनं लागलं का हिला? सोन्याची काळी बसवलेली आहे का? कोण घेते पाचशे पाचशेची? शंभर शंभर रुपयाला पण घेत नाही मी तर.
अरे काही बोलू राहिल्या का बाई तुम्ही? शंभर शंभर रुपयाला घेत नाही म्हणता. हा, तुम्ही काय आता नवाड्या आहे काय? आता नेहमीच त्या गावात येतो बा मी, कुल्फी घेऊन येतो, कधी कपडे घेऊन येतो, कधी साड्या घेऊन येतो. आता छत्र्या घेऊन आलो. हा, तुम्हाला माहित आहे मी चांगला माल आणतो, मग फसवत नाही कोणाला. पाचशेच्या कमी एक रुपया होणार नाही बापा. घ्यायची असेल तर घ्या, नाही तर जाऊ दे बापा, मला उशीर होऊन राहिला.
भाऊ तुमचे पाचशे राहू द्या आणि या मंदाचे शंभर राहू द्या. हां, शंभर रुपये म्हणजे मंदा काही बोलते ना, कोणाला खालीच उतरवते. इतका भावत असते का हो मंदा? काही बोलून राहिली. राहू द्या भाऊ, तीनशे तीनशे लावून द्या. हां, आता माझ्या शब्दाला मान द्या, द्या तेवढा. तीनशे तीनशे एकदम बराबर बोलली मी, कमी नाही जास्त नाही. तुम्हालाही परवडते ना आम्हालाही परवडते. आता एवढ्या मोठ्या बाया आम्ही छत्र्या घेऊन राहिलो, तीनशे तीनशे रुपये तुम्हाला परवडते भाऊ. हां, तीनशे तीनशे लावून द्या, आता नाही नका म्हणून.
हो भाऊ, बराबर बोलली शांताबाई. तीनशे तीनशे रुपये एकदम बराबर आहे छत्रीचा भाव. तीनशे तीनशे लावून द्या भाऊ.
बरं बाई, मला काही पुरून नाही राहिलं बापा त्याच्यात. पण आता शांताबाई बोलली आता म्हणून तीनशे तीनशे लावून देतो तुम्ही, नाही तर मी खरंच तीनशे तीनशे रुपयाला लावल्याच नसत्या. एकदम तुम्ही दोनशे दोनशे रुपये कमी केले बाई. शांताबाई, नुकसान झालं गड्या माय. हा, नुकसान झालं माय.
हाय पाय भाऊ, तुला परवडत असेल तर दे, ते नुकसान नको करू. तुझी रोजी रोटी आहे हे. तुला परवडत असेल, तुला नफा भेटत असेल ना भाऊ तर दे, नाही तर राहू दे. आम्ही काही त्यावर नाराज नाही होऊ, तुझा धंदा आहे तो.
अं, जाऊ द्या बाई, आता काय बोल, आता एवढा तेवढा नफा नाही भेटत मध्ये, आणि जास्त नफा नाही भेटत, थोडाफार नफा भेटला फक्त थोडाफार. जाऊ द्या, घेऊन घ्या बा. आता लय कसे खट्टे चालले तुमच्याच गावात, जास्त घुम्या फिरायचं काम नाही राहत. मग अजून मला पाणी पावसाचं घुमा फिरायला लागते बापा. हा, घेऊन घ्या, आणा मग तीनशे तीनशे रुपये आणा सगळेजण आणि घेऊन घ्या छत्रे.
हं, शांताबाईले मान देते म्हणते. शांताबाई काय कोणी कुठची धना शेट आहे का? शांताबाईले मोठे मान दुराले फोतरली फोतरीन चालली मोठी. हं, मी नाही शांताबाईले मान घेईन. अ मंगला, तुला घेणं असेल तर घेव छत्री, मी चालली घरी, मला नाही घ्या लागत.
अ मा एवढे कोण फुगली होती ननद मंगला, एवढे कोण फुगली हो माया संग? हा, आठ दहा दिवस झाले पाहून राहिली मी, सारखी बोलून नाही राहिली, निरा टाले टोले टाले टोले देऊन राहिली मले. हा, काय खरा काय बिघडवलं हो मी तिचं? कोणते केळीचे बाग कापून खाल्ले हो मी तिचे? आता बाय कशी बोलून गेली आणि टाले टोले टोन टामने मला मारून गेली.
अहो जाऊ द्या ना माय शांताबाई, तशीच आहे ती. तुम्हाला काय माहित नाही काय? घरी तशीच करते, दारी तशीच करते, तशीच आहे ती. हे सगळं बोलायलाच नाही पुरत बाप्पा. बापरे, मी नाही घेत छत्री, तुम्हीच घ्या. मी माझ्या पप्पाकडे गेली की छान मस्त मॉलमधून घेऊन येणार मी. हे कोण घेते दारावरची रोड छाप?
आता माय घेऊन गे ना माय मंदा, आता पप्पाकडे जाशील काही छत्री आणशीन काही. हा, आता पप्पाकडे जायले भाडं थोडं लागत नाही काय? मग आता पन्नास शंभर इकडे तिकडे, तर तीनशे रुपयात होते काय तुझी जत्रा पप्पाकडे जायची? काय माय बाई मंदा, ती एडो काय माय पाण्यावर चालते कशावर चालते काय माहीत बापा. ती म्हणा बापा घेशीन घे नाही तर राहू दे. द्या भाऊ आम्हाला देऊन द्या बापा. मंदाचं काम हाय फाय स्टँडर्ड आहे, ते मॉलमधून घेऊन घेईन, एखाद्या मोठ्या दुकानातून घेऊन घेईन. आमचे बरं आहे बापा, तुम्ही भाऊ द्या आम्हाला देऊन दे.